संदर्भात बातमी. कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार का नाही पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आज दिनांक 2 सप्टेंबर 2024, आज बैल पोळा आहे. आपण आज हवामान अंदाज बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये कसा पाऊस पडणार आहे, कसा पाऊस पडणार आहे, उद्याचा अंदाज बघणार आपण 3 सप्टेंबरचा पण. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. मात्र मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस नांदेड, औरंगाबाद आणि परभणी, जालना या काही परिसरामध्ये आपल्या अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. रेड अलर्ट इथं देण्यात आला आहे. शेतकरी बंधूंनो, मात्र बाकीचे जिल्हे बघितले तर बीड, उस्मानाबाद, लातूर, हिंगोलीच्या परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये कमी स्वरूपाचा आणि जास्त स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता आणि सरसकट पाऊस पडणार आहे. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या काही जिल्ह्यामध्ये आपल्या अधिकतम भागामध्ये आणि नागपूरच्या परिसरामध्ये आपल्या अधिकतम भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दिसेल, आज किंवा उद्या दिसेल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या या काही परिसरामध्ये आपल्या अधिकतम भागामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. काही भागामध्ये अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्राकडे सांगली, सातारा, कोल्हापूर या काही परिसरामध्ये आपल्याला, पुणे, नाशिक, अहमदनगरच्या परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. कोकणपट्टीकडे मुंबई, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, गोफाक, बेलगाव, सावंतवाडी, बेलगाव, गोफाक, बागलकोट या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये कोकणपट्टीच्या काही परिसरामध्ये आपल्याला आज मध्यरात्री किंवा उद्यापर्यंत अधिक भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसणारे अतिवृष्टी पाहायला मिळेल. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि या काही ठिकाणी पुन्हा नदी नाल्याला पूर येऊ शकतो. रत्नागिरी, कराड, विटा, वजूड, गोरेगाव, चिपळूण, दौड, करमाळा, खेड, खोपोली, डोंबिवली या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सोलापूर, पंढरपूर, जत, विजयपूर, बारामती, निपाणी, गोफाक, बागलकोट, पुणे, जेजुरी या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा आणि या काही ठिकाणी आपल्या पुन्हा नदी नाल्याला पूर येऊ शकतो. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, मात्र मराठवाड्याकडे या काही 2-3 जिल्ह्यामध्ये आपल्याला डेंजर अलर्ट देण्यात आला आहे. तर ते कोणते जिल्हे लक्षात घ्या. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो, मी लगेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल लगेच सबस्क्राईब करा.
औरंगाबाद, नांदेड आणि परभणी या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला, जालना या जिल्ह्यामध्ये आपल्याला अनेक भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. डेंजर अलर्ट इथं देण्यात आला आहे आणि काही भागामध्ये आपल्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. बाकीच्या भागामध्ये तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंना, खानदेशकडे जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा होणार आहे, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा होणार आहे आणि सरसकट पावसाला सुरुवात आजपासून होत आहे. आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 बैलपोळ्याच्या दिवशी काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. ठिकठिकाणी अधिकतम भागामध्ये संकटाचा इशारा देण्यात आला आहे. मध्यम ते जोरदार, जोरदार ते काही भागामध्ये अधिकतम पाऊस होणार आहे, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, गोरेगाव, मनमाड, वैजापूर, धुळे, पारोळा, जळगाव या काही परिसरामध्ये आपल्या या काही जिल्ह्यामध्ये आपला अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा होऊ शकतो, पण पाऊस मात्र जास्तच होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की बुरहानपूर, अकोला, अमरावती, बसमत, अकोट, धरणी, खंडवा, सावंतवाडी, बडवाणी या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये आपल्याला संकटाचा इशारा देण्यात आला आहे. मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये तीव्र स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आणि आपल्याला अंदाज, हे अंदाज तुम्ही लक्ष देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, मात्र तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये आपलं सर्वत्र विदर्भ बघितलं तर आपल्याला इथं पुन्हा नद्या नाल्याला पूर येऊ शकतो. काही भागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, काही भागामध्ये कमी पाऊस पडणार आहे. शेतकरी बंधूंनो, मात्र आपल्या 2-3 दिवस मात्र डेंजर अलर्ट इथं देण्यात आला आहे. काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह अधिकतम भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आपल्या 2-3 दिवसापूर्वी, 2-3 दिवसानंतर आपल्याला काही भागामध्ये, अनेक भागामध्ये या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस येऊ शकतो. 3 दिवसानंतर अमरावती, अकोला, भंडारा या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस येणार आहे. आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 मात्र वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे आणि अमरावती, अकोला, चंद्रपूर, नागपूर या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की खानदेशकडे खानदेश, जळगाव, धुळे, बडवाणी, बुरहानपूर, खंडवा या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये जळगाव, धुळे, पारोल्याच्या परिसरामध्ये आपल्याला या काही ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आला आहे आणि अधिकतम भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अतिवृष्टी पाहायला मिळेल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की मालेगावकडे मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, मात्र औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोलीच्या परिसरामध्ये पण आपल्याला रेड अलर्टसह पाऊस पडणार आहे आणि खानदेशच्या परिसरामध्ये आपल्याला येलो अलर्टसह पाऊस पडणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्ष देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढच्या 48 तासापर्यंत किंवा 12 तासापर्यंत आपल्याला जालना या जिल्ह्यामध्ये डेंजर पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्ष देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, मात्र काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, भागामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, जालना, देवलगाव राजा, अंबड, परतूर, सेलू, पाथर्डी, पार्थी, माजलगाव, गेवराई, पाथर्डी, अहमदनगर या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये तीव्र स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि ढगाळ वातावरणासह विजेच्या कडकडीसह आणि हवाच्या वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. काही भागामध्ये वादळी वारा पण येऊ शकतो. तुम्ही अंदाज लक्ष देऊ शकता. काल डेंजर अलर्ट देण्यात आला होता जालन्यामध्ये वादळी वाऱ्याचा. काही भागामध्ये वादळी वारा आला पण होता जालना या जिल्ह्यामध्ये. राहुरी, गोरेगाव, पैठण, श्रीरामपूर, संगमनेर, श्रीपूर या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, बार्शी, वैरल या काही परिसरामध्ये बारामती, लोणार, फलटण, सातारा, सांगली, कोल्हापूर या काही परिसरामध्ये आपल्या पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये नदी नाल्याला पूर आला नव्हता, पण या काही पावसामध्ये आपल्याला पुन्हा नदी नाल्याला पूर येऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, चिंता घेण्याची काही गरज नाही. ज्या भागामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस पडला होता, पुढच्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला या काही भागामध्ये पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी लक्षात घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन भेटेल. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की साताराकडे सातारा, चिपळूण, खेड, पटण, कराड, विटा या काही परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज मध्यरात्री दिसेल किंवा पोळ्यापर्यंत दिसेल. आपल्याला आज 5 वाजता पोळ्याच्या सणापर्यंत दिसेल. खेड, वई, सातारा, वजूड, बडवाणी या काही परिसरामध्ये आपल्या राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, पंढरपूर, कोल्हापूर, बेलगाव, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये आपल्या पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काल पण झाला होता, पण आज पण आपल्याला मध्यरात्रीपासून तर उद्या दुपारपर्यंत आपल्या अनेक भागामध्ये पाऊस जोरदार हजेरी लावणार आहे. आज आपल्याला 8 वाजेपर्यंत कोकणपट्टीमध्ये 8 वाजेपासून तर रात्री 12-1 पर्यंत अधिकतम भागामध्ये रत्नागिरी, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की मात्र मराठवाड्याकडे आपल्याला या काही छोट्या मोठ्या जिल्ह्यामध्ये, छोट्या मोठ्या तालुक्यामध्ये, छोट्या मोठ्या गावामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मराठवाड्याकडे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये वैजापूर, गंगाखेड, मराठवाड्यामध्ये बीड, गेवराई, पाथर्डी, काडा, गेवराई, माजलगाव, जामखेड, करमाळा, लातूर, औसा, करमाळा, कर्जत या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये काही ठिकाणी पाऊस झाला नव्हता, पण मात्र 2 दिवसापर्यंत आपल्याला या काही भागामध्ये पण मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काल आपल्याला मंठा, परभणी, सेलू, जिंतूर, परतूर या काही परिसरामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळाली होती. परभणीमध्ये काल आपल्याला अतिवृष्टी पाहायला मिळाली, कालच्या पावसामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळाली होती. पण आज मात्र काही भागामध्ये पाऊस उघडला, पण पुन्हा आज मध्यरात्रीपासून पावसामध्ये वाढ होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्ष देऊ शकता, तुम्ही ही दक्षता घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, बीड, माजलगाव, गेवराई, पाथर्डी, परली, काडा, जामखेडच्या परिसरामध्ये आणि काजीच्या परिसरामध्ये, गेवराईच्या परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये पाऊस झाला नव्हता, पण आज मध्यरात्रीपासून पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे पुन्हा. शेतकरी बंधूंनो, लातूर, जालना, परभणी, नांदेडच्या परिसरामध्ये आणि हिंगोलीच्या परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. हिंगोली, उमरखेड या काही परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, मात्र विदर्भाकडे या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. वाशिममध्ये रेड अलर्ट देण्यात आला आहे. चंद्रपूर, अमरावती, अकोला आणि या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. रिसोड, मालेगावच्या परिसरामध्ये आपल्याला भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये येलो अलर्टसह पाऊस पडणार आहे. डेंजर अलर्ट देण्यात आला आहे या काही भागामध्ये. तुम्ही हे अंदाज लक्ष देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, आज मात्र पोळ्याच्या दिवशी पण पावसामध्ये मध्यरात्रीपासून पावसामध्ये वाढ होणार आहे. 12 वाजल्यापासून तर सकाळपर्यंत पहाटे 4-5 वाजेपर्यंत या काही भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, अमरावती, अकोला, भंडारा या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आज मध्यरात्री पावसामध्ये वाढ होईल. आज दिनांक 2 सप्टेंबर ते 3 सप्टेंबरपर्यंत या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पावसामध्ये चॅलेंज राहणार नाही. वादळी वाऱ्याचा काही भागामध्ये वादळी वारा पण येऊ शकतो. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की रिसोड, जिंतूरच्या परिसरामध्ये, जयपूरच्या परिसरामध्ये क्लिक केले तर या काही भागामध्ये आपल्याला मॅपवर तुम्ही बघत असाल या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, मात्र पश्चिम महाराष्ट्राकडे या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा आणि जास्त स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, पंढरपूरच्या परिसरामध्ये आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पैठण, गंगापूर, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, या काही परिसरामध्ये आपल्या अहमदनगर, नगर, काडा, श्रीपूर, बारामती, इंदापूरच्या परिसरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये आपल्या सोसाट्याचा वारा होणार आहे. काही भागामध्ये अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी येत आहे की पुढल्या 24 तासापर्यंत राज्यभरात वातावरणात अचानक बदल झाला होता, पण आज आपल्याला मोठा बदल होणार आहे. आज दिनांक 3 सप्टेंबर 2024 सोमवार. आजपासून पावसाचा जोर काही भागामध्ये वाढलाच आहे. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस झाला होता. उद्यापासून मात्र महाराष्ट्रातील नेमकी या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. या काही 20 जिल्ह्यामध्ये आपल्याला अनेक भागामध्ये डेंजर अलर्ट देण्यात आला आहे. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. शेतकरी बंधूंनो, पुढच्या 12 तासापर्यंत किंवा 24 तासापर्यंत अनेक भागामध्ये या काही 25 जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अमरावती, अकोला, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि वाशिमच्या परिसरामध्ये आपल्याला नांदेड, औरंगाबाद, परभणी, जालन्याच्या परिसरामध्ये, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव या काही परिसरामध्ये आपल्याला मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे आणि हवामान दिला आहे. शेतकरी म्हणून मात्र कोकणपट्टीमध्ये पण पावसाचा जोर वाढणारच आहे. शेतकरी बंधूंनो, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड परिसर या काही परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. ढगाळ वातावरण कायमच राहणार आहे 2-3 दिवस. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टी पाहायला मिळेल. सविस्तर बातमी आपण बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस झाला होता 2-3 दिवसापूर्वी, पण आज मात्र आजपासून पावसामध्ये या काही जिल्ह्यामध्ये वाढ होत आहे. आज काही भागामध्ये बीड, अकलूज, लातूर, सोलापूर, सातारा या काही भागामध्ये पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. काही भागामध्ये वडोस, कराड, विटा या काही भागामध्ये वातावरणात अचानक बदल होईल. काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस होईल. बारामती, पुणे, जेजुरी देखील या काही परिसरामध्ये आपल्या डेंजर अलर्टसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे जामखेड, परली, जेजुरी, जामखेड, परली, बीड, माजलगाव, नगर, पैठण, जिंतूर, औरंगाबाद, जालना या काही ठिकठिकाणी अति स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. काही भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, भाग बदलत स्वरूपामध्ये काही भागामध्ये आपल्याला पाऊस होणार आहे. नंदुरबार आणि धुळेच्या परिसरामध्ये आपल्याला भाग बदलत स्वरूपामध्ये पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि नागपूरच्या या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्यापासून मध्ये अधिकतम भागामध्ये पुन्हा जोर वाढणार आहे.
पाऊस काही भागामध्ये झाला होता, काही भागामध्ये कमी झाला होता, पण उद्या मात्र पावसामध्ये खूप वाढ होणार आहे. अपडेट अशी आहे आजची. शेतकरी बंधूंनो, दौड, राहूर, ब्रुई, खामगाव, पैठण या काही परिसरामध्ये आपल्याला असा पाऊस दिसणार आहे. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. असेच हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, न विसरता सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच अपडेट पाहायला मिळेल दररोजच्या दररोज. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या, तुमचे काम येईल.